चिखलदरा नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुधाकर पानझडे हे सेवानिवृत्त झाले, परंतु त्यांच्या कार्यकाळात चिखलदरा पर्यटन नगरीमध्ये विकासाचा दर्जा हा उंचविण्याकरता त्यांची भूमिका ही महत्त्वपूर्ण ठरली आहे. आमदार निधीच्या माध्यमातून पर्यटन नगरीचा कायापालट करण्यासाठी त्यांचा संकल्प हा यशस्वी झाला आहे. गोरगरिबांची कामे, सर्वसामान्य नागरिकांपर्यंत शासकीय योजनेचा लाभ, त्याचप्रमाणे गावातील विकासात्मक कामे, मूलभूत सुविधा यांकडे त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये जास्त भर दिला आहे. त्यांच्या सेवानिवृत्त झाल्यावर निरोप समारंभाचा कार्यक्रम हा नगर परिषदेचे अधिकारी तथा कर्मचाऱ्यांनी नगर परिषदेच्या हॉलमध्ये आयोजित केला होता आणि या कार्यक्रमामध्ये माजी नगराध्यक्ष विजयताई सोमवंशी, राजेंद्र सिंह सोमवंशी, माजी नगरसेवक अनवर हुसेन, राजेश मांगलेकर, त्याचप्रमाणे माजी नगरसेवक शैलेश पाल, तायडे भाऊ, त्याचप्रमाणे चिखलदरा, धारणी, चांदूर बाजार नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, गावकरी मंडळी, प्रतिष्ठित नागरिक हे प्रामुख्याने उपस्थितीमध्ये होते. जुनेद अहमद, zoom on news, Paratwada, Melghat.